थंडीसाठी खास मस्त असं तोंडाची चव वाढवणारं आज आपण रेस्टॉरंट स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल म्हणण्यापेक्षा रेस्टॉरंटपेक्षाही भारी मंचाव सूप आज आपण बनवूया. इथे काही भाज्या घेतलेल्या आहे, त्यात कोबी, गाजर, शिमला मिरची, कांदा, लसूण, आलं हे सगळं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घेऊ शकता. तर सूप बनवण्यासाठी काही पूर्वतयारी करून घेऊया. इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिसळून एक स्लरी तयार केलेली आहे. त्यानंतर सॉससुद्धा एका वाटीतच काढून घेऊया. त्यात मी घेतलेले आहे इथे 1 चमचाभर डार्क सोया सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस, 1 चमचा टोमॅटो केचप, 1 चमचा शेजवान चटणी, अर्धा चमचा विनेगर घ्यायचा आहे. अशी पूर्वतयारी केली की सूप बनवायला अजिबात जास्त काही वेळ लागत नाही. त्यानंतर कढाईमध्ये आपल्याला साधारणतः 2 चमचेवर तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की सुरुवातीला यामध्ये बारीक कापलेला लसूण आलं घालायचं आहे. काही सेकंद परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर हळूहळू थोड्याशा भाज्याही टाकायच्या आहे. ज्या बाकीच्या भाज्या आहे ना त्या सगळ्या आपल्याला काही सेकंदच आपल्याला परतवायच्या आहे. ह्या भाज्या पूर्णपणे मऊ होईपर्यंत शिजवायच्या नाही. हलक्याशा त्यातला कच्चेपणाचा वास निघून गेला की लगेचच आपल्याला बाकीचे जे सॉस आहे ते घालून घ्यायचे आहे, ते सुद्धा परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांद्याची पात आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. बाकीची थोडीशी गार्निशिंगसाठी सुद्धा ठेवायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. थोडंसं सॉस वाटीमध्ये होतं ना त्यातच मी थोडं पाणी घातलेलं होतं आणि नंतर 2 ग्लास पाणी टाकलेलं होतं. पाणी टाकल्याच्या नंतर यामध्ये पाव चमचा आपल्याला काळी मिरी पावडर किंवा सफेद मिरी पावडर घालायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडीशी साखर घालायची आहे चव बॅलन्स होण्यासाठी. एक छान खळखळून उकळी आणायची. उकळी आल्याच्या नंतर जी आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केलेली होती ना ती थोडी थोडी टाकायची आहे. आता हे सूप तुम्हाला किती घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार ही स्लरी मिसळून मस्त अशी खळखळून उकळी आणायची आणि लगेचच गरमागरम फ्राईड नूडल्ससोबत याचा आस्वाद घ्यायचा आहे. तर मस्त आपलं मंचाव सूप इथे रेडी. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.